मुंबई पुण्यात ओमायक्रॉनचा समूह संसर्ग झालाय. पुण्याच्या आयसर संस्थेनं घेतलेल्या 38 नमुन्यांच्या चाचण्यांमधून मुंबई आणि पुण्यामध्ये ओमायक्रॉनचा समूह संसर्ग झाल्याचं प्राथमिक निदान करण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे या 38 रुग्णांची कोणतीही परदेश ट्रॅव्हल हिस्ट्री नव्हती. ओमायक्रॉनचा प्रसार वेगाने होत असला तरी रुग्णांना ऑक्सिजन किंवा व्हेंटिलेटरची गरज नसल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. राज्य साथरोग सर्वेक्षण कक्षाचे प्रमुख Dr. Pradip Awate यांनी ही माहिती दिली.
ओमायक्रॉनचे काल राज्यामध्ये 85 नवीन संसर्ग असणारे रुग्ण आढळलेले आहेत. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जे कम्युनिटी सर्व्हेलन्स सुरू केला होता मुंबई आणि पुण्यामध्ये, तर त्याच्यामधले 38 रुग्ण असे आहेत की जे आपण कम्युनिटीच्या सर्वेक्षणातून उचललेले होते त्यांचे नमुने, आणि त्यांच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या तरी आंतरराष्ट्रीय प्रवासाचा कोणता इतिहास नव्हता नाही. आपण कदाचित अजून त्यात सखोल माहिती आपल्याला घ्यावी लागेल, परंतु एक गोष्ट खरी आहे, याचा अर्थ असा आहे की आपल्या समाजामध्ये Omicron विषाणूचा संसर्ग दिसतो आहे असं म्हणायला या रिपोर्टमुळं निश्चितपणे जागा आहे.
एकीकडे ओमायक्रॉनच्या रुग्णांमध्ये वाढ होत असतानाच आता मुंबईत कोरोनाच्या रुग्णांमध्ये देखील वाढ होताना दिसते. त्यामुळे नियम पाळावेच लागतील आणि काळजीही घ्यावीच लागेल अशी माहिती मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी दिली. तसंच काळजी घेतली नाही तर रुग्णांची संख्या 50,000 ते 1 लाखांपर्यंत जाईल अशी माहिती पालकमंत्री अस्लम शेख यांनी दिली आहे.
कि मुंबई शहर में भी अगर हमने सही तरीके से कंट्रोल नहीं किया तो एक महीने में 50,000 से लेके 1 लाख केसेस भी आ सकते हैं. ये सारी चीज़ों को ध्यान में रखते ही हमने एयरपोर्ट के ऊपर जो है प्रतिबंध और कड़क कर दिए हैं, ताकि जितने इंटरनेशनल फ्लाइट्स जो आ रहे हैं उनके ऊपर जो है RT-PCR compulsory KIA. अगर कोई उसमें कोविड पेशेंट निकलता है उसको तुरंत जो है हम महानगर पालिका ने जहाँ पे बंदोबस्त किया हो वहाँ ले जाते हैं या प्राइवेट में ले जाने देते हैं. और मुंबई शहर के अंदर नए साल को देखते हुए जो बड़े बड़े इवेंट होते हैं सारे इवेंट को कैंसिल कर दिए.
जसं आता पालकमंत्री अस्लम शेख यांनी सांगितलंय की वाढणारी रुग्णसंख्या लक्षात घेता निर्बंध हे कडक करण्यात आलेत, कारण ती वेळेची गरज आहे. पण त्याचबरोबर हे लक्षात घेणं फार आवश्यक आहे की नुकतंच WHO देखील या सगळ्या परिस्थितीवरती म्हणजे जगभरातल्या परिस्थितीवरती चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी तर डेल्टा आणि Omicron हे दोन व्हेरियंट ज्या प्रकारे त्याचा प्रसार होताना दिसतोय त्याबद्दल या परिस्थितीला दुहेरी संकट असा शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे हे दुहेरी संकट जर वाढवायचं नसेल, कारण एकीकडे कोरोना तर होतोच आहे, म्हणजे कोरोनाचा डेल्टाचा जो व्हेरियंट आहे तो तर लोकांमध्ये पसरताना दिसतोच आहे, पण त्याचबरोबर ओमायक्रॉनचा फैलाव देखील होताना दिसतोय. भलेही याची लक्षणं ही त्रास देणारी नसली तरी याचा प्रसार वेगाने होतोय. अर्थात हा विषाणू व्यक्तिपरत्वे वेगवेगळी लक्षणं दाखवतो हे तितकंच खरं. आपण जाणार आहोत वसई विरारमध्ये, आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या बरोबर आहेत. विजय, वसई विरारमध्ये काय परिस्थिती आहे?
विशाल, वसई विरारमध्ये काल कोरोनाने 100 पार केलेली आहे आणि यामध्ये 2 जणांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे आणि 352 रुग्ण आज उपचार घेत आहे. मी आता गालानगरच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. आपण पाहू शकता की या गालानगर मार्केटमध्ये सध्या या ठिकाणी गर्दी जरा कमी आहे, कारण सकाळची वेळ आहे, त्यामुळे आपल्याला ही गर्दी कमी दिसते. परंतु या ठिकाणी सोशल डिस्टन्स सध्या तरी दिसतंय, परंतु मास्कचा वापर करताना लोक दिसत नाही. त्यामुळे कोरोनाचा हा जो आकडा आहे जास्तीत जास्त वाढण्याची शक्यता आहे. लोकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि वसई विरारमध्ये ही जी संख्या वाढत चाललेली आहे त्याला कारणीभूत नागरिक सुद्धा आहेत. विशाल,
पण मग आता ख्रिसमसच्या असणाऱ्या सुट्ट्या आणि त्याचबरोबर 31 डिसेंबर या अनुषंगाने तिथल्याही महानगरपालिकेने काही कडक निर्बंध लागू केले आहेत का?
वसई विरार महानगरपालिकेने शासनाच्या निर्णयाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा तसेच निर्बंध घातलेले आहेत. जरी निर्बंध घातले असले तरी नागरिक मात्र त्याकडे गांभीर्यानं पाहताना दिसत नाही. अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लोक जे सोशल डिस्टन्स आहे, आता ही जर गर्दी आपण जर दुपारनंतर आलो किंवा संध्याकाळी आलो तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळ्याच ठिकाणी गर्दी असते. सगळीकडेच ही गर्दी असल्यामुळे हे रुग्णांची संख्या सुद्धा वाढत आहे. विशाल.
धन्यवाद विजय या सगळ्या तपशिलाबद्दल. म्हणजे सबंध राज्यातल्या लोकांना News18 Lokmat हेच अपील करतंय की उत्सव सण हे साजरे करता येऊ शकतात.